अहिल्यादेवी होळकर चौक, कुपवाड रोड येथील घर भर दिवसा फोडून अज्ञात चोरट्याने पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांवर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी सुधाकर मारुती सरगर, वय सत्तावन्न, हे अहिल्यादेवी होळकर चौक, श्रद्धा बिल्डिंग, कुपवाड रोड, सांगली येथे कुटुंबासोबत राहतात. शनिवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे कामानिमित्त सांगली येथे घराच्या मुख्य दरवाजास कुलूप लावून गेले. पाळत ठेवलेल्या अज्ञात चोरट्याने त्यांचे बंद घराच्या मुख्य दरवाजाची कडी तोडून आत प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केलाय. फिर्यादी संध्याकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास घरी परतले असता चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी फिर्यादी यांनी तात्काळ संजयनगर पोलीस ठाणे गाठून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केलाय.